नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Mane ignite academy मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, राज्यसेवेची जाहिरात आली, बऱ्याच जणांनी ऍप्लिकेशन फॉर्म फिलअप केले असतील, पण भरपूर इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी होते, आपल्या टेक्निकल इंजिनिअरिंगच्या युट्यूब चॅनलच्या जे कॉन्टॅक्टमध्ये होते किंवा इकडून तिकडून जे आमच्या अकॅडमीच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं एक सर्वात महत्वाचं कन्फ्युजन होतं, ते म्हणजे सर टेक्निकल सब्जेक्ट जो आहे तो राज्यसेवेसाठी ऑप्शनल म्हणून घ्यावा का? मला सहज वाटलं की बघा, प्रत्येकाचा पॉइंट ऑफ व्ह्यू हा वेगवेगळा असू शकतो याच्याकडे बघण्याचा. मी एक पॉइंट ऑफ व्ह्यू तुमच्या पुढं ठेवण्याचा प्रयत्न करतोय की टेक्निकलचं तुम्हाला ऍडव्हान्टेजही काय मिळेल आणि लिमिटेशन्स पण याचे काय असणार आहे, या दोन्ही गोष्टी मी तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करतो. रिसोर्सेस तुमच्याकडे काय असू शकतात टेक्निकल जर तुम्ही निवडला तर, हा पण एक यामध्ये तुमच्या पुढे पॉइंट घेऊन येतोय. तर बघू आपण की नेमका टेक्निकल सोबत काही ऍडव्हान्टेजेस काय आहेत, काही लिमिटेशन्स काय आहेत आणि त्या सर्व गोष्टींना पुढे ठेवून तुम्ही टेक्निकल हा राज्यसेवेसाठी ऑप्शनल निवडू शकता का. तर चला बघा, सगळ्यात पहिले काय की आपण जर बघितलं तर ऑप्शनलला काय, काही काही लोक जॉग्रफी घेतात, काही लोक हिस्ट्री घेतात, राईट. तर वेगवेगळे आर्ट्सचे सब्जेक्ट हे ऑप्शनल सब्जेक्ट म्हणून घेतले जातात. आज जर तुम्ही टेक्निकल निवडला तर टेक्निकल थोडा लेंदी बनू शकतो का? तो ऑब्विसली लेंदी बनू शकतो. हा, याच्यापेक्षा काही जे ऑप्शनल आहेत ते लेंदी आहेत, ओके. पण जनरल जे तुमचे ऑप्शनल आर्ट्सचे जे तुम्ही निवडता हिस्ट्री, जॉग्रफी वगैरे सारखे, त्यापेक्षा तुम्हाला टेक्निकल हा लेंदी वाटू शकतो का? तर बघा, तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू असे दोन पेपर जर तुम्ही बघितले, इन्क्लुडिंग इंजिनिअरिंग सर्व्हिसेस किंवा सिव्हिल सर्व्हिसेस यांचाही तुम्ही सिलेबस जर बघितला तर तुम्हाला हे दिसून येईल की पेपर वन मध्ये सहा सात सब्जेक्ट आणि पेपर टू मध्ये सहा सात सब्जेक्ट असं मिळून तुमचं लगभग पंधरा एक विषयाचं कॉम्बिनेशन बनतं. आणि त्या विषयाला मेन काय होतं की तुम्ही याच्यामध्ये कुठलाही एखादा सब्जेक्ट साईडला नाही ठेवू शकत. हे पंधराही विषय असं नाही आहे की बाबा मी सिव्हिल इंजिनिअरिंग घेतला तर मग civil engineering, entire civil engineering is your optional subject, त्याच्यातलं मी सॉम आणि एफ एम हे दोन निवडतो, असं नाहीये. तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण हा ऑप्शनल, राईट. मग त्याच्यात बरेचसे आले, तुमचं टॉस आलं, सर्वे आलं, राईट, एस्टिमेशन वगैरे, हे बाकीचे जे सगळे सब्जेक्ट तुमचे जे आहेत पंधरा सोळा. पण सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांनी हा टेक्निकल घ्यायला काही हरकत नाही, कारण तसंही तुम्ही एम ई एसच्या डिस्क्रिप्टिव्ह साठी तयारी करताच की, तर त्यासोबत तुमची राज्यसेवेचाही अटेम्प्ट देतो म्हटलं आणि सिव्हिल इंजिनिअरिंग हा ऑप्शनल ठेवला, काहीच हरकत नाही, राईट. आता मेकॅनिकल वाल्यांनी आणि इलेक्ट्रिकल वाल्यांनी विचार करावा का की बाबा माझं मेकॅनिकल इलेक्ट्रिकलच्या ज्या मी एक्झाम देणार आहे, ओके, एम ई एस जर पकडलं दरवर्षी येते का? तर दरवर्षी बिलकुल येत नाही. दोन हजार चौदाला आलेली मेकॅनिकलची एम ई एस, त्यानंतर ती दोन हजार बावीस ला आली, राईट. आणि आता याच्या पुढे डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, त्यामुळे तुमचे डिस्क्रिप्टिव्ह तर रेग्युलर नसणार आहे. हा, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न मधल्या एक्झाम्स वेगवेगळ्या असतील, जसं बीएमसी आहे, डब्ल्यू आर डी आहे किंवा आरटीओ एम यू निघणार आहे, त्यांचा पेपर हा ऑब्जेक्टिव्ह असेल आणि त्याचा खूप काही फायदा तुम्हाला descriptive साठी होणार नाही, राईट. सो एक लेंदी सिलेबस असणं हे सगळ्यात मोठं म्हणू शकता वन ऑफ the disadvantage आहे. बोथ न्यूमेरिकल आणि थेरी या दोन्हीची प्रॅक्टिस करावी लागेल. म्हणजे तुम्हाला बघा की टेक्निकल घेतलं की समजून जायचं की बऱ्यापैकी पेपर हा तुमचा न्यूमेरिकल ओरिएंटेडच असेल, राईट. लास्ट टाइमचा MES Civilचा जर पेपर बघितला तर बऱ्यापैकी थेरॉटिकल ओरिएंटेशन होतं, पण तो पहिला होता. होऊ शकतं की दोन हजार पंचवीस ची ही पहिलीच बॅच आहे तर तिथे थोडंफार जास्त थेरी विचारली जाईल, पण मोस्टली तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेसचे किंवा इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, फॉरेस्ट सर्व्हिसेस यांचे जर पेपर बघितले तर तुम्हाला मॅक्झिमम न्यूमेरिकल मिळतील. <clears throat> आणि थेरी पण असेल, थेरीमध्ये मग तुम्ही डेरिव्हेशन पण पकडू शकता, राईट. तर ह्याही गोष्टी तुम्हाला तिथं मिळतील. आता मोर प्रॅक्टिस, आता न्यूमेरिकल असेल तर असं तर होणार नाही की मी न्यूमेरिकल रीड केलं आणि सोडून दिलं, मला प्रॅक्टिस भरपूर करा. प्रॅक्टिस करण्यासाठी मग तेवढा वेळ द्यावा लागेल, वेगवेगळ्या व्हरायटीजचे क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागेल. मग तुम्ही म्हणाल सर व्हरायटीज आणायची कुठून, तर यासाठी मी तुम्हाला दोन तीन गोष्टी देतो. एक म्हणजे काय की तुम्ही प्रिव्हियस इयर इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे क्वेश्चन लावा, ज्याला E S E ची एक्झाम म्हणतात, राईट. जर तुम्ही ऑप्शनल हा घेतला तर टेक्निकल. त्याचसोबत सिव्हिल सर्व्हिसेसची सिव्हिल सर्व्हिसेसची म्हणजे I A S ची आपण जे एक्झाम म्हणतो ते, आणि forest service, Indian forest services, right. तर यांची सुद्धा एक्झाम्स होते. याच्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हचे जे क्वेश्चन्स आहेत टेक्निकलचे ते मिळतात. ही क्वेश्चन बँक तुम्हाला सफिशियंट क्वेश्चन्स अवेलेबल करून देते, बऱ्यापैकी व्हरायटी कव्हर होते. म्हणजे मी तर तुम्हाला हे सांगेल की पहिले हे तीन पुस्तकं करा, राईट, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स या तिन्ही एक्झामचे. नंतर जर तुम्हाला ऍडिशनल काही करायचं असेल तर तुम्ही तशा प्रकारे विचार करू शकता. पण मित्रा, प्रॅक्टिस प्रचंड लागेल, प्रॅक्टिस असल्याशिवाय टेक्निकल क्वेश्चन सॉल्व्ह होत नाही. मग तुम्ही म्हणाल सर सगळेच काय डिसएडव्हान्टेजेस आहेत का? पहिले तिन्ही गोष्टी आपण डिस्कस केल्या, लिमिटेशन्स आहेत का? सगळ्यात मोठा ऍडव्हान्टेज तर get more mark if answer is right, right. म्हणजे बघा तुम्ही सोशॉलॉजीचा एखादा सब्जेक्ट, सोशॉलॉजी तुम्ही ऑप्शनल घेतलं किंवा मग जॉग्राफी आहे, हिस्ट्री पकडा, राईट. असं हिस्ट्री, सोशॉलॉजी वगैरे अशा विषयामध्ये आहे ना करन्सी रिलेटेड तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी लिंक करून क्वेश्चन विचारले जातात. मग जेव्हा करन्सी रिलेटेड गोष्टी तुम्हाला लिंक करून क्वेश्चन विचारले जातात, थेरॉटिकल पेपर राहतात, त्यावेळेस तुम्ही लिहिताना तुमचा लिहिण्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू आणि तुमच्या चेक करणाऱ्या एक्झामिनरचा पॉइंट ऑफ व्ह्यू हा वेगळा असू शकतो, त्यामुळे तुमच्या मार्कमध्ये बऱ्यापैकी व्हेरिएशन होतात. आता इथं तसा त्या पॉइंट ऑफ व्ह्यूचा प्रश्नच येत नाही, राईट. कंटेंट बऱ्यापैकी स्टॅटिक आहे, राईट, बऱ्यापैकी स्पेसिफिक व्हरायटी आहेत क्वेश्चनच्या, तुम्हाला त्या व्हरायटी इकडून तिकडून शोधाव्या लागतात. इव्हन तुम्ही बाकी लोकल पब्लिकेशनचे जे तुम्ही युनिव्हर्सिटीला बुक वापरले ना ते वापरले तरीही चालतात, राईट. तर तुम्हाला स्टॅटिक कंटेंट आहे, व्हरायटी जरी वेगवेगळी इकडून तिकडून कलेक्ट तुम्ही केली, राईट, डेरिवेशन्स आहेत, किंवा तुम्हाला विचारली जाणारी टेक्निकलची थेअरी, याच्यामध्ये तुमच्या आणि तुमच्या एक्झामिनरचा पॉइंट ऑफ व्ह्यू वेगळा असण्याचा प्रश्नच येत नाही, वेगळा असण्याचा प्रश्नच नाही. म्हणजे इथं पकडा तुम्ही एक प्लस एक दोनच होणार, राईट. याच्यामध्ये तुम्ही हिस्ट्रीमध्ये क्वेश्चन थोडेसे वेगळ्या झोन मधले आले, करंटशी रिलेटेड किंवा काही गोष्टींना थोडंसं रिलेट करून विचारले गेले, तर तिथं एक आणि एक अकरा पण होऊ शकतो. एक्स्ट्रा पण मार्क थोडस म्हणू शकता तुम्ही. एक्स्ट्रा म्हणजे काय असं वीस ते विकी चाळीस थोडे मिळून वीस पैकी वीसच मिळतात. पण मग कसं होतं त्याच्यामध्ये त्या एक्झामिनरला काय अपेक्षित होतं उत्तरामध्ये, तुम्ही काय लिहिलं, हे पण तो क्वेश्चन आहे. इथं असं व्हेरिएशन जे आहे ना एक्सपेक्टेशनचं आणि तुम्ही लिहिल्याचं फार येत काय येत नाही. स्टॅटिक कंटेंट आहे, न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचं ना, त्याचं उत्तर बरोबर असेल तर ते एकच मिळणार नाही, वेगवेगळे मिळणार नाही. मग त्याच्यात तुम्ही तुमचा रायटिंगचं स्किल इम्प्रूव्ह करून आणखीन काही गोष्टी करू शकता, जसं की अझम्पशन लिहिणं किंवा गिवन डेटा लिहिणं, या गोष्टी तुम्ही काढू शकता. अँसर आले की त्याला बॉक्समध्ये अँसरला टाकणं, प्रेझेंटेशनचं स्किल आणि त्यासोबत तुमचं नॉलेज आणि प्रॅक्टिस जोडली तर इथं जास्तीत जास्त मार्क घेऊन येऊ शकता तुम्ही. इव्हन मी तर हे समजेल की तुम्हाला जास्त मार्क मिळू शकतात जर तुमचं टेक्निकल ऑप्शनल असेल आणि तेवढी तुम्ही मेहनत केली तर, राईट. आणि रिसोर्सेस असं नाहीये की रिसोर्सेस नाहीत, रिसोर्सेस आहेत, अवेलेबल होतील टेक्निकल. पुढं आता may scoring than the art subject हे मी तुम्हाला सांगितलं. आर्ट सब्जेक्ट पेक्षा, हिस्ट्री पेक्षाही तुम्ही जास्त इथं स्कोर घेऊन येऊ शकता, जॉग्राफी पेक्षा तुम्ही जास्त स्कोर घेऊन येऊ शकता. तुमचे आन्सर जर बरोबर बरं आलं तर आउट ऑफही मार्क त्या गोष्टीला, म्हणजे वीस मार्काचा क्वेश्चन आहे, न्यूमेरिकल आहे एखादं, तुमचा आन्सर बरोबर आलं तर तुम्हाला वीसही पडू शकतात. एखादं वीस मार्काचं डेरिव्हेशन आहे, पंधरा मार्काचं डेरिव्हेशन आलं तर त्या डेरिव्हेशनचेही तुम्हाला आउट ऑफ मार्क पडू शकतात जर तुम्ही बरोबर व्यवस्थितपणे ते लिहिलं. त्या एक्झामिनरला काय अपेक्षित असू शकतं हे आपल्याला अगोदरच कळू शकतं की बाबा डेरिव्हेशन आहे, त्याची स्टेटमेंट आहे, याच्यात मला अझम्पशन सुद्धा लिहायचे आहे, झालं. म्हणजे कंटेंट ज्याला मिळालं ना ते एक्झामिनरला, राईट. त्यामुळे व्हेरिएशन तुम्हाला जास्त येण्याचे चान्सेस नाही आहे. आणि काही लोक असं म्हणतील की सर स्टेपला मग मार्क मिळतात का? बघा मार्क मिळतात स्टेपला, पण तुमचा आन्सर चुकलं तर तुम्ही सिक्स्टी पर्सेंट लगभग fifty to sixty percent mark तिथंच गमावले, राईट. स्टेपला चाळीस टक्के मार्क, पंचेचाळीस टक्के, पन्नास टक्के पर्यंत मार्क मिळतील, मिळत नाहीत असं नाही, पण आन्सर बरोबर असणं हे अतिशय गरजेचं आहे जर तुमचं टेक्निकल असेल तर. त्यामुळे विचार करूनच घ्या, तर तुमची चॉईस आहे, तुम्ही किती वेळ देऊ शकता, काय देऊ शकता, तुमचं टेक्निकल नॉलेज किती चांगलं आहे, प्रॅक्टिस करण्याची किती तयारी आहे, तुमचं अख्खं सगळं एकदम भारी आहे, टेक्निकल नॉलेज भारी आहे, प्रॅक्टिस करायची तयारी खूप चांगली आहे, राईट. आणि तुम्हाला टेक्निकल मध्ये सुद्धा एक बॅकअप प्लॅन म्हणून ठेवायचा आहे किंवा राज्यसेवेचं काय खरं नाही, निघल निघल न निघल, दोन वर्ष जातील माझे, तीन वर्षात चौथ्या टाइम काय माहिती नाही, मग मला दुसरं टेक्निकलचं थोडंसं ऑप्शनल बाकीचे बनून जातात. कारण बघा तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह करायला गेले <clears throat> तर थोडंफार ऑब्जेक्टिव्हला सपोर्ट होतो. ऑब्जेक्टिव्ह केलं तर डिस्क्रिप्टिव्ह बनेलच याची गॅरंटी नाही, पण डिस्क्रिप्टिव्ह केलं तर तुम्हाला ऑब्जेक्टिव्हला नक्की सपोर्ट होतो. क्लिअर? तर मी इथं थांबतो, पण जाण्याच्या अगोदर एक आणखीन गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. आपली ignite academy ची फ्रीची बॅच लॉन्च झालेली आहे, दोन्ही मराठी आणि इंग्लिश मीडियम मध्ये आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नक्की मिळेल. या बॅच मध्ये तुम्हाला कम्प्लीट सिलेबस कव्हरेज आहे, मग ते जीएसचा असो, सीसॅटचा असो, प्रिलिमचा स्टडी मटेरियल तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये मिळेल. टेस्ट सिरीज प्रोव्हाइडेड आहे, topic wise, subject wise comprehensive test आहे. स्पेशल फीचर म्हणजे तुम्हाला पीवायक्यूचा अनालिसिस वगैरे असलेले व्हिडिओज मिळतील. सगळे आता आलेले पीवायक्यू अवेलेबल होऊन जातील. इंग्लिश मीडियमची बॅच आपली six triple nine plus G S T मध्ये आहे. मराठी मीडियमची four triple nine plus G S T मध्ये बॅच तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. आपल्या अकॅडमी सोबत कनेक्टेड राहा. हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे four time eight double nine six one one six. Subscribe केलं नसेल युट्यूब चॅनल तर सबस्क्राईब करून घ्या. हे आपले वेगवेगळे टेलिग्रामचे ग्रुप आहेत, Ignite Mechanical, Ignite Civil, Ignite Electrical, हे टेलिग्रामचे ग्रुप सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. मी इथं थांबतो. Thank you so much guys for listening. Thank you.